सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सूर्यास्त होत असताना म्हणजेच तिन्ही सांजेला संध्याकाळच्या वेळेस या गोष्टी चुकूनही करू नका, वाईट परिणाम भोगावे लागतात. तर कुठल्या आहेत त्या गोष्टी जाणून घ्या. तिन्ही सांजेला सायंकाळी अशा गोष्टी, अशी कामं जे केल्याने माता लक्ष्मी घरात टिकून राहत नाही, घर सोडून जाते, परिणामी घरात येते गरिबी, दरिद्रता. प्रत्येक गोष्ट करण्याची योग्य अशी वेळ असते आणि ती काम, ती गोष्ट त्याच वेळी केलं तर त्याचं शुभ फळ आपल्याला मिळते. पण एखादं काम, एखादी गोष्ट चुकीच्या वेळी करण्यात आली त्यामुळे आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते. आपल्यापैकी बरीच लोकं अशी कामं, अशा गोष्टी करतात ज्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. काही काही महिला अशा गोष्टी करतात ज्यामुळे घरात येते गरिबी आणि घरात पैसा टिकत नाही. म्हणून चुकूनही संध्याकाळी या गोष्टी करत जाऊ नका. पहिली गोष्ट, घरात संध्याकाळी तुळशीजवळ देवघरात दिवा लावलाच पाहिजे आणि लावलाच जातो. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी घरात, दारात तुळशीजवळ दिवा लावून लक्ष्मी मातेचे स्वागत घरातल्या लक्ष्मीने हसऱ्या चेहऱ्याने, आनंदाने, प्रसन्नतेने केलंच पाहिजे. म्हणून घरात लक्ष्मी अखंड नांदते. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी घरात, दारात तुळशीजवळ दिवा लावून लक्ष्मी मातेचे स्वागत आनंदाने केले पाहिजे, तरच माता प्रसन्न होते. पण काही वेळा तुळशीजवळ दिवा लावताना चुकाही होतात. अशा चुका होतात म्हणजे आपल्याला कळत पण नाही, न कळत चुका होतात. त्यामुळे माता लक्ष्मी घरात टिकत नाही. तर तिन्ही सांजेला तुळशीजवळ दिवा लावताना तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नये, स्पर्श होईल असं करू नका. लांबून दिवा लावा. विनाकारण तुळशीची पानं तोडू नका. लहान मुलं तोडत असतील तर तोडू देऊ नका. तुळशीमध्ये प्रत्यक्ष माता लक्ष्मी वास करते. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, म्हणूनच तुळशीला विष्णुप्रिया असे मानले जाते. काही लोक तुळशीला पाणीही वेळेवर घालत नाही. तुमच्या घरात, अंगणात जेवढी झाडं आहेत त्यांना वेळचे वेळी नक्की पाणी घालत चला. झाडांचा म्हणजे तुळशी मातेचा आशीर्वाद जर आपल्याला आपल्या घरात राहिला तर घरात माता लक्ष्मी अखंड नांदते राहते आणि अशा घरात गरिबी कधीच येत नाही. बऱ्याचशा स्त्रिया संध्याकाळ झाल्यानंतर, सूर्यास्त झाल्यानंतर घर, आपलं अंगण झाडण्यास सुरुवात करतात. अतिशय चुकीची पद्धत आहे, करू नका. शास्त्रानुसार संध्याकाळ झाल्यानंतर आपल्या घरातल्या झाडूला स्पर्श करणे आणि घर अंगण झाडणे म्हणजे माता लक्ष्मीचा अपमान होतो. झाडू म्हणजे प्रत्यक्ष माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं आहे.
संध्याकाळी तुम्ही जर अशी चूक, अशी गोष्ट केली, घरातील सकारात्मक वातावरण दूर होतं, नष्ट होतं आणि नकारात्मकता घरात प्रवेश करते. तुम्हाला झाड लोट करायची तर संध्याकाळच्या आधीच करून घ्या. म्हणजे 4-5 वाजता तुम्ही संध्याकाळी जरी झाड लोट केली आणि सकाळी 8 ते 10 या दरम्यान आपले घरदार स्वच्छ करायची वेळ हीच असते. तिसरी गोष्ट, बऱ्याचशा घरामध्ये स्त्रियांचा वारंवार अपमान केला जातो. स्त्रियांना योग्य मान दिला जात नाही. मग ती बहीण असो, बायको असो, मुलगी असो, आई असो, कुठलीही स्त्री असो, स्त्रियांचा मान ठेवा. ज्या स्त्रियांना योग्य तो म्हणजे स्त्रियांना योग्य तो मान दिला जात नाही, ज्या घरामध्ये आदळ आपट चालू असते, भांडणं आरडाओरड चालू असते, सायंकाळची वेळ माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि म्हणून अशा वेळी जर घरामध्ये स्त्रीचा अपमान होत असेल, घरातल्या लक्ष्मीचा अपमान होत असेल, स्त्रियांविषयी नको त्या गोष्टी बोलल्या जात असेल, म्हणजे शिवीगाळ केली जात असेल, तर अशा वेळी अशा घरात माता लक्ष्मी क्रोधित होते. आणि ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान राखला जात नाही त्या घरामध्ये अजिबात माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही आणि कधीच राहत नाही. या घरामध्ये जे वादविवाद भांडणे चालू असतात त्यामुळे घरात नकारात्मक वातावरण निर्माण होतं, अशांतता निर्माण होते. आणि ज्या घरामध्ये असं वाईट वातावरण असतं, नकारात्मक वातावरण असतं, ज्या घरातील लोकांमध्ये मतभेद असतात, एकमेकांना वाईट साईट बोलत असतात, हे वादविवाद करून काहीच होत नाही. फक्त घरातून माता लक्ष्मी निघून जाते कायमची. म्हणून घरातल्या स्त्रियांचा मान ठेवा आणि संध्याकाळच्या वेळी तर आपल्या घरात अशा गोष्टी होतील असं करू नका. भांडण, तंटा, स्त्रियांचा अपमान करू नका, कुणाला अपशब्द बोलू नका, हळू बोलत जा, म्हणजे माता लक्ष्मी कायम तुमच्या घरात राहील. संध्याकाळच्या वेळी तर आपण ह्या गोष्टी पाळल्याच पाहिजे. घरातल्या स्त्रियांनी ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे. म्हणजे स्त्रियांचा मानसुद्धा सगळ्यांनीच ठेवला पाहिजे आणि स्त्रियांनी ह्या गोष्टी पाळल्याच पाहिजे की आपल्या घरातील वातावरण प्रसन्न कसं राहील याकडे घरातील प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपली माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करेल आणि घरात सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर आणि पैसा टिकून राहील याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. तरच आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होतं. संध्याकाळी आपले घर प्रसन्न कसे राहील याचीच काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. मुलांना संध्याकाळी शुभम करोती सारखे संस्कार आपल्याला द्यायला हवे. आपल्या मुलांना लक्ष्मी मातेला संध्याकाळी जेवढं खुश करता येईल तेवढं केलं पाहिजे. स्त्रियांनीच नाही तर प्रत्येकाने या गोष्टीकडं लक्ष दिले पाहिजे. तिन्ही सांजेची वेळ लक्ष्मी मातेची आगमनाची वेळ असते.
सूर्यास्त होत असताना तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेस या गोष्टी चुकूनही करू नका. तर आराम करू नका, झोपत राहू नका, लोळत राहू नका. तिन्ही सांजेला केस विंचरू नका, तिन्ही सांजेला आंघोळ करू नका, तिन्ही सांजेला भोजन करत बसू नका, तिन्ही सांजेला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती उभे राहू नका. अडथळा त्या ठिकाणी अडथळा निर्माण होईल असं करू नका. जिथून माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते त्या ठिकाणी तिन्ही सांजेला 6 वाजेनंतर 5:30 वाजेनंतर तिथे उभे राहू नका, अडथळा निर्माण करू नका, बसू नका. आपल्या घराच्या पायऱ्यांवर देखील संध्याकाळी बसू नका, थांबू नका, उभे राहू नका. तिन्ही सांज ही लक्ष्मी मातेच्या आगमनाची वेळ असते. भगवान श्री विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेऊन म्हणजे कातरवेळी हिरण्यकश्यपूचा वध याच तिन्ही सांजेवेळी केला होता. म्हणून या गोष्टी टाळल्या पाहिजे तरच आपल्या घरात लक्ष्मी माता टिकून राहते. तिन्ही सांजेला देवांचं नामस्मरण करा. दिवे लावण्याची ही वेळ असते. अशा वेळी माता लक्ष्मीचा मंत्र जाप जेवढा करता येईल, विष्णू सहस्त्र नाम पठण करा, हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. तिन्ही सांजेची वेळ ही आपल्या जीवनाशी खूप महत्त्वाची निगडीत आहे. याच काळात वेळात माता लक्ष्मी घरात येऊन घर सुखाने भरत असते. म्हणून या वेळेत भांडी घासणे, कपडे धुणे, आवाज होईल, कर्कश आवाज होईल अशा गोष्टी करू नका. गोंगाट करू नका, भांडणे करू नका, शिवीगाळ करू नका. संध्याकाळी घरामध्ये चित्र विचित्र गाणी लावू नका, न्यूज देखील लावू नका. कुणाला बातम्या बघायची खूप आवड असते, पण या तिन्ही सांजेवेळी नकारात्मक बातम्या बघू नका. तिन्ही सांजेला घरामध्ये शुभ लहरी येतील अशा ओंकाराचे स्वर लावा. म्हणजे श्री स्वामी समर्थांचे तुम्ही नामस्मरण करत राहिला तरीही चालेल. तुम्हाला तारक मंत्र आवडत असेल तुम्ही यूट्यूबवर लावून द्या किंवा टीव्हीवर लावून द्या. तिन्ही सांजेला जेवढं होईल तेवढं भगवान विष्णूंचे स्मरण प्रार्थना करा, मंत्र जाप करा, कारण जिथे विष्णू त्याच ठिकाणी लक्ष्मीचं आगमन होत असतं. तिन्ही सांजेला विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, श्रीराम स्तोत्र हे अवश्य म्हणावं किंवा ऐकावं. तिन्ही सांजेला आपलं घर प्रकाशमय असलं पाहिजे. घराबाहेर देखील दिवा लावला पाहिजे. तुपाचा लावा, तेलाचा लावा, नियम नाही, कुठलाही चालेल, फक्त प्रकाश झालेला पाहिजे. देवघरात दिवा लावा, धूप अगरबत्ती, तसेच आपल्या घरामध्ये एक कापूरवडी तरी अवश्य जाळत जा.
तिन्ही सांजेला घरात देवघरात दिवा लावल्यानंतर घरातल्या लक्ष्मीने माता लक्ष्मीला कुलदेवीला हळदी कुंकू व्हायचं आणि आपल्या कपाळी तेच बोटं अवश्य लावावी. आपल्या मुलांना सुद्धा कपाळी कुंकवाचा टिळा लावावा किंवा अष्टगंधाचा टिळा लावावा. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. घरातून तिन्ही सांजेच्या वेळी घरातून दूध, तूप, दही, साखर, मीठ अशा गोष्टी अजिबात कोणाला उसनवार देऊ नका. पैसे तर अजिबात देऊ नका. आपल्या घरातली लक्ष्मी तिन्ही सांजेला कधीच घराबाहेर जाऊ देऊ नका, नाहीतर याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. तर तिन्ही सांजेला ह्या गोष्टी जेवढ्या टाळता येईल तेवढ्या टाळा आणि माता लक्ष्मीला कसं प्रसन्न करता येईल तेवढंच बघायचं. महिलांनी तरी ह्या गोष्टी नक्की पाळल्या पाहिजे. या गोष्टी जर तुम्ही तिन्ही सांजेला पाळल्या मग बघा तुमचं घर ऐश्वर्याने नाही भरलं तर बोला. माता लक्ष्मी अखंड वास करेल तुमच्या घरात. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्व महिलांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.